बिहारमध्ये एनडीएने प्रचंड यश मिळवून विरोधकांचा सुपडा साफ केलेला आहे. महाराष्ट्रात नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच बिहारचा निकाल लागलाय आणि बिहारच्या निकालाचे महाराष्ट्रातील राजकारणावरती नेमके काय परिणाम होतील हा रिपोर्ट बघूया.
ऐतिहासिक विजय मिळवल्यानंतर बिहार आणि दिल्लीत भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड जल्लोष केला. मुंबईसह महाराष्ट्रातही भाजपच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा आनंद साजरा केला, कारण बिहारमधला हा निकाल महाराष्ट्रासाठी सुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. बिहारमधील विजयामुळे महाराष्ट्रातील भाजपचे कार्यकर्ते आणि नेत्यांचं मनोबल वाढलंय. इतकंच नव्हे तर mahayuti सरकारमध्ये भाजप अधिक मजबूत झाली आहे. त्यामुळे नगरपालिका निवडणुका आणि त्यानंतर होणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये भाजपचे कार्यकर्ते ताकदीनं उतरतील याचा भाजपला मोठा फायदा होऊ शकतो.
मोदींच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास आहे हे पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालं आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करणारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा हे चांगलं यश मिळवतील हा माझा विश्वास आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी काँग्रेसवर तोफ डागली. काँग्रेसनं जी चूक महाराष्ट्रात केली ती चूक बिहारमध्ये केली. तेजस्वी यादव यांना सीएम पदाचा चेहरा घोषित करायला वेळ लावला, त्यामुळे खूप उशीर झाला. राज्यात आघाडी व्हावी अशी आमची इच्छा आहे, मात्र जागा वाटप अखेरच्या दिवशीपर्यंत होत नसेल तर गंभीर आहे आणि याचे परिणाम निकालावर होतात, असं स्पष्ट मत दानवेंनी व्यक्त केलं. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना सीएम पदाचा चेहरा घोषित केलं असतं, जागा वाटप आधी केलं असतं तर महाराष्ट्रात वेगळं चित्र दिसलं असतं, असं म्हणत काँग्रेसनं वृत्ती बदलावी असा सल्ला अंबादास दानवेंनी दिला.
वेळ येते त्यावेळेस काँग्रेसच्या विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं. ही काँग्रेसची मानसिकता आहे. आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयी सुद्धा बोलतो, तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होत असतं.
महाराष्ट्रात जागा वाटपाचा तिढा सगळ्यांमुळेच झाला होता, अशा शब्दात vijay wadettiwar यांनी अंबादास दानवेंवर पलटवार केला.
दानवेंना काय माहीत नाही काय तेजस्वी यादव मुख्यमंत्री पदाचा चेहरा तिथे डिक्लेअर केला होता? माहिती घ्यावी. आता काहीतरी बोलायचं असेल तर ते बोलू देत, पण बिहारमध्ये तेजस्वी यादव यांचा चेहरा आम्ही घोषित केलाच होता. उलट भाजपानीच तळ्यात मळ्यात चाललं होतं त्या महायुतीचं, महागठबंधनी चेहरा दिला. आता महाराष्ट्राच्या निकालाच्या संदर्भात चाललं तर सर्वच जबाबदार आहेत. कोणी उघड घातला तर सगळ्यांनीच घातला. जागा वाटपाचा तिढा शेवटपर्यंत त्या सगळ्यामुळेच झाला आहे. हे सगळं सर्वश्रुत आहे.
बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात 1.25 वर्षापूर्वी झालेल्या निकालाचा संदर्भ देऊन बोलणं हे उचित नाही.
Vijay Wadettiwar आणि ambadas danve यांच्यातल्या आरोप प्रत्यारोपांमुळे महाविकास आघाडीत आगामी काळात किती गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते याचे संकेत मिळालेत. तर काँग्रेसनं स्वबळावर लढण्याची भाषा आधीपासूनच सुरू केली आहे. परिणामी या सगळ्या गदारोळात महाराष्ट्रात ॲडव्हान्टेज bjp अशी राजकीय स्थिती बघायला मिळतेय. संतोष गोरे, news18 lokmat, Mumbai.